एका गावाने वेगळी वाट दाखवली. सातारा जिल्ह्यातील निढळ या गावात गेली 41 वर्ष सुरू आहे ग्रामविकासाचे अद्वितीय काम. IAS अधिकारी श्री Chandrakant Dalvi यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ, नोकरवर्ग आणि व्यावसायिकांच्या सहभागातून घडलेली ही यशोगाथा. ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न ग्रामीण भारतासाठी प्रेरणादायी व मार्गदर्शक ठरणार आहे. या प्रवासाचं शब्दचित्र पुस्तक रूपात उभं केलं आहे लेखक सुनील चव्हाण यांनी. निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न हे पुस्तक सत्व फाउंडेशन पुणे यांच्याद्वारे प्रकाशित करण्यात आलं आहे. हे पुस्तक पुण्यात शुभम साहित्य, BookGanga Store, Akshardhara book gallery आणि पाटील एंटरप्रायजेस येथे उपलब्ध आहे किंवा 8793634141 या नंबरवर थेट कॉल करा आणि पुस्तक घरी मागवा. ॲमेझॉनवरही हे पुस्तक उपलब्ध असेल. वाचा, समजून घ्या आणि बदल घडवा.